मनोरजा दरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा बांधवांचा महामोर्चा मुंबईच्या दिशेने जात असताना जुन्नर या ठिकाणी मोर्चा आला असताना मोर्चातील मराठा सेवक सतीश ज्ञानोबा देशमुख राहणार वरपगाव तालुका केज जिल्हा बीड यांचे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झाले होते त्याच निधनाची बातमी समजल्यानंतर जुन्नर तालुक्यातील बांगरवाडी गावचे माजी सरपंच जलेंदर बांगर यांनी देशमुख कुटुंबियांप्रती आदर ठेवून मृत सतीश देशमुख यांच्या परिवाराची वरपगाव या ठिकाणी जाऊन भेट घेत त्यांना आर्थिक स्वरूपाची मदत केली व कुटुंबियांना धीर दिला त्यानंतर मासाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोषणा देशमुख यांच्या घरी भेट देत त्यांचे बंधू धनंजय भैया देशमुख व संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगी पाटील यांची भेट घेत दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या याप्रसंगी बेल्लेगावचे माजी सरपंच उर्फ उर्फा गोटेभाऊ वाघ सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण बांगर पाटील ऋतिक बोरकर प्रज्ञान बांगर वंश बांगर पत्रकार संदीप उत्तर्डे इत्यादी उपस्थित होते तर स्वर्गीय सतीश देशमुख यांचे बंधू व्यंकटेश देशमुख यांनी सर्वांचे ऋण व्यक्त केले आपले आरक्षणाच्या लढाईमध्ये आपले मराठा बांधव स्वर्गीय सतीश भाऊ देशमुख हे आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोज दादांना साथ देण्यासाठी मुंबई या ठिकाणी जात असताना आपल्या तू जन्मभूमी जुन्नर येथे शिवनेरीच्या पायथ्याला असताना द महाराजांच्या दर्शनासाठी आलेल्या असताना आपल्या भाऊंचं तेथे ते अवसन झालं अतिशय दुःखद अशा स्वरूपाची घटना घडली त्यांचं बलिदान झालं शहीद झाले ते कारण सर्वच जण या आरक्षणाच्या लढ्यामध्ये मुंबईला जाऊ शकत नव्हते परंतु आपल्यातले हे बांधव बीडसारख्या ओरपगाव सारख्या ठिकाणावरून सुद्धा या मराठा बांधवांना आणि मनोज लढ्याला साथ देण्यासाठी प्रामाणिकपणे लढत होते आणि त्यांना आपल्या जुन्नर शिवजन्मभूमीमध्ये एक पवित्र ठिकाणी मरण आलं ते मरण येणं म्हणजे काय घोषण हो नाही अतिशय त्या कुटुंबावर दुःखाचा असा डोंगर कोसळला त्या दृष्टीने आणि माझ्या जुन्नर तालुक्यामध्ये ही घटना घडल्यामुळं मला त्या घटनेचं अतिशय वाईट वाटलं आमचे बोटे भाऊ असतील ऋतिक बोरकर असेल आमचे लक्ष्मण नाना बांगर पत्रकार संदीप उत्तरडे अरुणदादा मोरे या सर्वांनीच मला जी साथ दिली आणि त्या सर्व याच्यामधून आम्ही ठरवलं की आपण जास्त काही नाही करता आलं तरी त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी होऊ त्या कुटुंबाला आधार देण्याचा जेवढा जास्त जास्त प्रयत्न करता येईल आणि जी आम्हाला शक्य होईल ती मदत करण्याचा आम्ही पहिल्या निश्चय केला आणि तशा स्वरूपाचं आम्ही मेसेज देखील दिला आम्हाला येण्यासाठी कारण कुटुंबाबद्दल नऊबद्दल कॉन्टॅक्ट न झाल्यामुळं आम्हाला काही तर लवकर येता आलं नाही किमान आम्हाला आत्ता असं वाटलं सर्वांना की दिवाळी या कुटुंबाच्या दिवाळीमध्ये आपण त्या आनंदामध्ये किंवा त्या कुटुंबाला धीर देण्यासाठी दिवाळीमध्ये सहभाग होण्यासाठी जाऊ असं आम्ही सर्वांनी गोटे भाऊ असेल लक्ष्मण नाना असतील संदीप भाऊ उतरडे अरुंदाजा मोरे ऋतिक बोरकर आम्ही सर्वांनी विचार केला आणि आज आम्ही त्या कुटुंबाला जे आम्ही दिलेला जे शब्द होता मदतीचा तो देण्यासाठी आणि कुटुंबाला सांत्वन करण्यासाठी आज आम्ही येथे आलेलो आहोत शिवजन्मभूमीमध्ये सतीश भावके अमर ते सगळे आले असताना दुःखद घटना त्या ठिकाणी घडली आणि त्यांचं शिवजन्मभूमी हृदय निधन झालं तरही प्रत्येक जोरदारासाठी दुःखाची बाब होती आज सरपंच असतील बांगर साहेब म्हणा असतील हे सगळे आपण आज देवायचा एवढा मोठा सण आहे लेकर बाळ घेऊन ते या ठिकाणी आले तर दुःखात सहभागी शक्यता आहे सर्वप्रथम शिवराय एकोणतीस ऑ ऑगस्टसाठी आदरणीय संघर्षोद्धा म्हणून रंगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या मराठा आरक्षणाचा महामोर्चा निघाला होता त्या महामोर्चाला कुठंतरी बळ भेटावं म्हणून आमचे बंधू स्वर्गीय सतीश ज्ञानोबराव देशमुख हे देखील त्याच्यामध्ये सामील झा झाले होते आणि मी देखील दादांसोबत मागच्या दोन वर्षापासून आरक्षणाच्या लढ्यामध्ये लढाई लढत आहे खरं पाहिलं तर आमच्या घर गहरा, माझ्या घराला माझे वडील ही आर्मीमध्येच होते आ, मी देखील बावीस वर्ष आर्मीमध्ये सर्व्हिस केली आहे आणि आमचे बंधू यांना पण समाजाची खूप म्हणजे ही होती अस्मिता होती आणि समाजासाठी काहीतरी करण्याची धडपड होती तर ह्याच धडपडीच्या पोटी समाजाला न्याय भेटावा दादांनी एवढा महामोर्चा आपल्या समाजाला न्याय भेटण्यासाठी काढला त्या न्याय भेटण्यासाठी आमचे बंधू इथून अठ्ठावीस तारखेलाच सत्तावीस तारखेला सकाळीच पहाटे पाचला इथून निघालते आणि मोर्च्यासोबतच अठ्ठावीस तारखेला आपल्या शिवनेरी इथे आलते आणि अठ्ठावीस तारखेला सकाळी त्यांचं जवळपास नऊच्या दरम्यान हृदयविकाराच्या ह्याने मृत्यू पावले खरं तर ही आमच्या देशमुख परिवारावरती खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला कारण परिवारातला मेन करता धरता व्यक्ती तोच अचानक निघून गेला कारण तो माझ्यापेक्षा मोठा होता आणि मी तर छोटा पण ज्यावेळेस ते गेलं तर हे खूप मोठं दुःख सहन करण्यासाठी आम्हाला दादांनी देखील मला हॉस्पिटलमध्ये येऊन भेट देऊन धीर दिला तसेच तिथल्या आपल्या शिवनेरीच्या भागातले खरंच म्हणतात ना शिवजन्मभूमी ही पवित्र भूमी आहे मरंतर माणसाला कुठंही येतं जिथं जन्म झाला तिथे मृत्यू वाटळ आहे हे आपण वारंवार सर्वांना माहिती आहे आणि हे सत्य आहे अंतिम सत्य आहे पण माझा भाऊ समाजाच्या हितासाठी समाजाला न्याय भेटावा ह्या गोष्टीच्या कामाला आला दादांनी जो महामोर्चा काढला होता त्या महामोर्चाच्या कुठं फु कुठं ना कुठं छोट्या रूपामध्ये क कामाला आला ह्याचा आमच्या देशमुख परिवाराला खूप मोठा अभिमान आहे तसेच माझ्या सर्व वरपगावच्या गावकऱ्यांना देखील ह्या गोष्टीचा खूप मोठा अभिमान आहे की आपल्या गावातला बांधव आपल्या गावातला मुलगा गावातला व्यक्ती की आपल्या समाजाच्या लढ्यासाठी आज तिथं जाऊन शहीद झाला वीरमरण आलं त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे पण म्हणतात ना की शेवट माणूस गेल्याच्यानंतर जी पोकळी निर्माण होती ती खूप मोठी पोकळी आज निर्माण झालेली आहे पण ज्यावेळेस आपल्यासारखे असे सर सर्वजण जसे की लक्ष्मण भाऊ असतील आपले पत्रकार संदीप भाऊ असतील आपले सरपंच बांगरवाडीचे आपले गोट्या भाऊ जेव्हा ह्या सर्व धीर देण्यासाठी असे जुन्नरून ऐन दिपावळीच्या सणामध्ये आपण इथं आलात आणि धीर दिला तर ते तेव्हा असं कुठतरी वाटतं की नाही आपल्या आप भावानं खूप मोठं वीरमरण आलं आणि खूप म्हणजे मोठं शहीद होऊन मोठं नाव केलं ह्यामुळे कुठंतरी आम्हाला आत्म्याला मनातून चांगलं वाटतं की चला बाबा आपले भावाचं वीरमरण आलं आणि नाव शेवट माणूस म्हणतो ना की जन्माला थोडं जरी आलं तरी कीर्तिरूपी उरावं तसं उरले आणि खरंच आपले देशमुख परिवारातर्फे तर्फे मी आपले खूप खूप आभार मानतो कारण आपण जे एवढा दिपोळीचा सण असताना लहान थोरासहित हे बाळ आत्ता मी पाहिले सरांचा चिरंजीव आणि हे हा भैया पाहिला मी तर खरंच ह्या ह्यांना देखील आज एवढं आमच्या परिवाराविषयी एवढी भावना निर्मळ भावना आणि त्या भावनेपोटी ते आज सणासुदीचे छोटे मुलांना हे असून देखील ते इथं आले ह्याबद्दल ह्या बाळांचं देखील मी खरंच मनपूर्वक आभारी आहे कारण त्यांनासुद्धा ती अस्मिता आणि ते दुःख त्यांना आमचं दुःख समजलं एवढंच बोलतो आणि देशमुख परिवारात आपल्या सब सगळे आपण जण आलात आणि आम्हाला जे आर्थिक मदत आर्थिक रूपी मदत केली त्याबद्दलही मी आपले मनपूर्वक आभार मानतो धन्यवाद जय शिवराय